पंजाबमध्ये आलेल्या भीषण पुरामुळे हजारो कुटुंबे संकटात सापडली आहेत. या कठीण प्रसंगी नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथील कांदा व्यापाऱ्यांनी समाजकारणाचा आदर्श घालत पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. तब्बल चाळीस टन कांदा, ज्याची बाजारमूल्य पाच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, कांदा असलेल्या ह्याच ट्रकचे मनमाड येथील गुरुद्वारा गुप्तसर साहेब येथील बाबाजी यांच्या हस्ते पूजन करून पंजाबकडे रवाना करण्यात आल्याचे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्यापारी संचालक प्रवीण कदम सांगत आहे.
पंजाब हरियाणा येथे आलेल्या पुरामुळं तेथील नागरिकांचे अतिशय अतोनात हाल झालेले आहे. म्हणजे राहण्यास सुविधा नाही आहे, पिण्यास पाणी नाही आहे, खाण्यास जेवण नाही आहे आणि अशा प्रकारचे हाल होत असताना आपल्या सर्वांचं, देशातील प्रत्येक नागरिकाचा हा एक माणुसकी म्हणून धर्म आहे का बुवा तेथील ना आपल्या बांधवांची सुविधा झाली पाहिजे. त्यासाठी लासलगाव कांदा व्यापारी असोसिएशनच्या वतीने कांद्याने भरलेला चाळीस टन हा कांद्याचा ट्रक पंजाब येथे पाठवण्यात येत आहे सेवा म्हणून. तरी या- याची सेवा अं, आपले मनमाडचे गुरुद्वारा गुप्तसर साहेब मनमाड यांनी पण अं, जे अं, पाठवण्याची व्यवस्था आहे ट्रकनी, तर ती त्यांनी केली. त्यांचे पण लासलगाव कांदा व्यापारी असोसिएशनच्या वतीने खूप खूप आभार आहे, कारण की माणुसकी हा धर्म असल्याने प्रत्येकाने मदत करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे.